काल गंमतच झाली. जेवायची वेळ झाल्याबरोबर मी आर्या जियाला हाक मारलं आणि म्हटलं, आर्या जिया चला लवकर या, सगळा स्वयंपाक तयार आहे, पाटपाणी घ्या, आपण सगळे जेवायला बसूयात. त्या दोघी माझ्या चेहऱ्याकडे बघतच बसल्या, पाटपाणी घ्यायचं म्हणजे काय करायचं. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे या मुलांना पाटपाणी घ्यायचं म्हणजे काही माहीतच नाही. मग मी त्या दोघींना समोर बसवलं जेवणं झाल्यावर बरं का, आणि पाटपाणी कसं घ्यायचं हे मी त्यांना सांगायला सुरुवात केली. त्या दोघींना हे ऐकून इतकं आश्चर्य वाटलं की आमच्या काळी म्हणजे मी लहान असताना ब्रेकफास्ट किंवा न्याहारी वगैरे हा काही प्रकारच नाही बरं का. दहा साडेदहाला गरम गरम भात झाला की आजी आम्हाला जेवायला वाढायची आणि म्हणून पाटपाणी घ्यायची जबाबदारी सगळ्या आमच्या लहान मुलांवर असायची. चला तर मग पाटपाणी कसं घ्यायचं ते आपण बघूयात. आता पाटपाणीमध्ये पाट आला. पाट तुम्हाला सगळ्यांना बहुतेक माहिती असेलच, बसायचे पाट असतात. हे पाट असतात ते सगळे आधी किती मंडळी साधारण जेवायला आहेत तेवढे बघून तेवढे पाट मांडले जायचे. जर शाही पंगत असेल तर टेकायला पाट, बसायला पाट आणि पुढे पाट अशी शाही पंगत म्हणजे पाट मांडले जायचे. त्या पाटावर एक एक ताट ठेवलं जायचं. नंतर आपल्या डाव्या हाताला तांब्या भांडं भरून ठेवायचं. साधारण दोन चार लोकांमध्ये एक तांब्या आणि प्रत्येकाला एक भांडं दिलं जायचं. आपल्या उजव्या हाताला सगळ्या वाट्या मांडल्या जायच्या. आजी सांगायची दोन वाट्या घ्या गं, मग दोन वाट्या तिथे मांडल्या जायच्या. लागली मला आर्याने विचारलं, मग डाव्या हातालाच तांब्या भांडं का? कारण पाणी हे आपण डाव्या हाताने पितो, उजवा हात खरकटा असतो, मग भांड्याला खरकटा हात कसा लावायचा? आता ताटं मांडून झाली, वाट्या मांडून झाल्या, तांब्या भांडं ठेवून झालं, मग सगळ्यांना जेवायला आजी बोलवायची, चला पाटं मांडलीत जेवायला या. जेवायला या असं आमच्या आजीनी सांगितलं किंवा आईनी सांगितलं की पहिल्यांदा सगळ्यांनी हातपाय धुवायचे, हातपाय पुसायचे, संध्याकाळची वेळ असेल तर देवाला नमस्कार करायचा आणि मग पाटावर येऊन बसायचं आणि त्याच्यानंतर मग जेवायला सुरुवात व्हायची. रोजच्या पंक्तीत काही समोर पाट आणि मागे पाट, टेकायला पाट वगैरे नसायचा, फक्त एक पाट असायचा आणि त्याच्या त्याच्यावर सगळे बसले जायचे. मुलांना मात्र असं नसायचं, बहुतेक वेळेला त्यांना आसनावर बसायचं, कारण सांडलं बिंडलं तर पुन्हा पंचायत ना, म्हणून असावं कदाचित. मग नंतर एक एक जण एक एक पदार्थ घेऊन यायचा. पहिल्यांदा मीठ वाढलं जायचं ते ताटाच्या साधारण मध्यावर, मग त्याच्या शेजारी डाव्या हाताला म्हणजे जेवणाऱ्याच्या डाव्या हाताला लिंबू, त्याच्या खाली चटणी, नंतर कोशिंबीर असायची आणि मग उजव्या हाताला केलेली एखादी सुकी भाजी. त्यावेळेला फ्लॉवर वगैरे कोबी नसायची, बटाट्याची भाजी म्हणा, गवारीची भाजी म्हणा, जी कुठली भाजी केली असेल ती वाढली जायची. पण भाजी अशी केली जायची की त्याचा ओघळ ताटात पसरता कामा नये. आधी सुकी भाजी आणि त्याच्यानंतर पातळ भाजी वाढली जायची, कारण पातळ भाजीचा ओघळ येतो किंवा पातळ भाजी चक्क वाटीमध्ये वाढली तरी चालायची. मग त्याच्या शेजारी आमटीची वाटी, ह्या सगळ्या वाट्या ताटात असायच्या.
खूपच गर्दी असेल तर ताटाबाहेर ठेवल्या तरी चालू शकायच्या. जर शाही पंगत असेल किंवा सणासुदीची पंगत असेल तर ताटाभोवती हमखास प्रत्येकाच्या हं वेगवेगळी रांगोळी काढली जायची. इतक्या सुंदर रांगोळ्या असायच्या. पण त्या रांगोळ्यात पण एक नियम, ते जे ताट असायचं ना त्याच्या भोवतीच रांगोळी काढायची. त्याला प्रत्येक रांगोळीला एक शिखर काढावं लागतं, त्याशिवाय रांगोळी पूर्ण होतच नाही. मग ते शिखर काढताना ते इतकं मोठं नसावं की वाढणारी चिपाय किंवा साडी त्याला लागता कामा नये. त्याशिवाय प्रत्येक रांगोळीमध्ये हळदी कुंकू हे व्हायलंच पाहिजे, त्याशिवाय रांगोळी काही पूर्ण व्हायची नाही. हे सगळं झाल्यानंतर वाढायला सगळ्या बायका निघायच्या. म्हणजे त्या त्या म्हणजे मला आठवतं की एका वेळेला तीस चाळीस तरी सगळेजण जेवायला बसायचे. मग चौघी पाच जणी वाढायला असायच्या. त्या वाढणाऱ्या बायकांचे सुद्धा काही नियम असायचे. पहिल्यांदा हात स्वच्छ धुतलेले पाहिजे, नखं वाढलेली नको, वेण्या लांब असतील तर त्या आतमध्ये म्हणजे ब्लाऊजमध्ये वगैरे आत घातल्या पाहिजे, नाही तर त्याचा चक्क आंबाडा वा बांधायचा. म्हणजे वाढताना, कारण खाली वाकून वाढायचं, वाढताना ती वेणी, ते मोकळे केस गळ्यात येता कामा नये. आजीचा अगदी निक्षून हा दरारा असायचा किंवा तिचं पूर्ण लक्ष असायचं की तुम्ही डोक्यात हात घालताय का, नाकाला हात लावताय का, कानाला हात लावताय का. घट्ट पदर बांधायचा आणि केस चक्क घट्ट बांधून मग वाढायला सुरुवात करायची. वाढताना सुद्धा पहिल्यांदा मीठ, लिंबू, चटणी, कोशिंबीर वगैरे डावीकडचा आधी वाढायचं, मग उजवीकडच्या भाज्या आणि नंतर पातळ भाज्या वाढल्या जायच्या. नंतर आजी गरम गरम कुकरमधला, आत्तासारखा प्रेशर कुकर नव्हता बरं का, मोदक पात्र असतं की नाही तसा कुकर असायचा, त्यातला गरम गरम भात ती काढायची आणि तो एका ताटात काढून द्यायची. मग ते ताटामध्ये एक उचटणाचं मागची दांडी असते की नाही, त्याने थोडा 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 भात वाढायचा. वाढणाऱ्याचं पण लक्ष असलं पाहिजे की भात वाढताना तो आपल्याला किती वाढला पाहिजे. तर थोडासा भात आपल्याला हवा असेल तर लागली असा हात करायचा. त्या बाईनीसुद्धा कोणाला विचारायचं नाही भात वाढू का, भाजी वाढू का, काही नाही. तिने समोर आल्याबरोबर तुमचं लक्ष पाहिजे ती काय वाढती आणि किती वाढती ते. उगीच इकडे तिकडे गप्पा मारत बसायचं नाही. जोपर्यंत तुम्ही नको म्हणत नाही तोपर्यंत ती भात म्हणा आणि काहीतरी वाढत राहायची. माझी एकदा फजिती झाली होती बरं का, भात वाढलं, वरण वाढलं, तोपर्यंत माझं लक्ष होतं. तेवढ्यात भावाने काहीतरी किंवा बहिणीने काहीतरी मला विचारलं म्हणून मी तिकडे बघत बसले आणि आमची आजी तूप वाढायला आली. ती तूप वाढत होती, मी तिच्याशी बोलत बसले. मला वाटलं आता नेहमीसारखं आजी थोडं तूप वाटेल, पण काय सांगू तुम्हाला, मी जोपर्यंत आजीकडे बघून नको म्हणत नाही तोपर्यंत अर्धी वाटी तूप माझ्या ताटात पडलं होतं. मग काय, तुपामध्येच भात कालवला आणि जेवले. पण ह्या त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्या वेळेला शेजारच्या माणसाला कोणी वाढायला येतं त्याच वेळेला आपलं लक्ष पाहिजे की ते काय वाढतायत, भाजी वाढतायत का पोळी वाढतायत का भात वाढतायत का वरण वाढतायत, आणि त्याप्रमाणे आपल्याला काय हवंय ते आधीच आपण लक्षात ठेवायचं आणि त्यांना सांगायचं नाही थोडीशीच वाढा, अजून एक पळी वाढा, हे सांगितलं जायचं. म्हणजे सगळीकडे तुमचं जेवताना सुद्धा सगळीकडे लक्ष असलं पाहिजे.
ताटामध्ये काहीही टाकायचं नाही हाही एक नियम असायचा. लिंबाची फोड किंवा थोडंसं काही जर उरलं असेल तर आपलं जेवण झालं की ते उच एकत्र करून वाटीमध्ये गोळा करून ठेवायचं आणि सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय आपण तिथून उठायचं नाही. त्यामुळे सगळ्यांचं जेवण सावकाश जरी असेल तरी आपण तोपर्यंत उठायचं नाही. मग समजा एखादं कोणी म्हणालं की उठा तर उठायचं. पण हे सगळं सांगण्याच्या आधी एक लक्षात माझ्या आत्ता आलं, सांगायची गोष्ट राहून गेली की सगळे पानावर बसल्यानंतर भातावर वरण आणि तूप म्हणजेच अन्नशुद्धी केल्यानंतर पहिल्यांदा आजोबा वगैरे आपल्या हाताने ताटाच्या भोवती चित्राहुती घालत असेल आणि त्याच्यानंतर वदनी कवल म्हटल्याशिवाय जेवायला परवानगी नसायची. सगळेजण एका सुरात वदनी कवल म्हणायचे. काय छान वाटायचं. सगळ्यांनी एकत्र म्हणून बसून जेवायचं, थोड्याशा गप्पा मारायच्या, मस्त पोटभर छान जेवायचं आणि मग नंतर एक एक जण उठून हात धुवायला जायचं. जेवण झाल्यानंतर लागली उठून खोलीत जाऊन बसायचं नाही बरं का. नंतर आपणही ताटं वाट्या उचलायला मदत करायची. ताटं वाट्या उचलताना काय करायचं, पहिल्यांदा सगळी पाणी प्यायची भांडी तांबे उचलून बाजूला ठेवायचे. त्याच्यानंतर एका ताटामध्ये सगळ्या वाट्या गोळा करायच्या, एकीने सगळी ताटं गोळा करायची. नंतर आपण मांडलेले पाट असतात त्याला थोडा पाणीचा हात लावून ते उभे करून एका बाजूला ठेवायचे. जिथे जेवायला ताट ठेवलेलं असतं तिथे पाण्याने सारवून घ्यायचं. तो सुद्धा गोलच आला पाहिजे, वेडावाकडा चौकोनी असं काहीही चालायचं नाही. अशा तऱ्हेने छान जेवण व्हायचं. आणि मग बाहेरच्या खोलीमध्ये म्हणजेच बैठकीच्या खोलीमध्ये विड्याचं पान किंवा सुपारी ठेवलेली असायची. पुरुष मंडळी खायची, आम्हाला काही सुपारी खायला परवानगी नव्हती आणि आम्हाला त्यामुळे ती सुपारी कधी आवडली नाही. त्यामुळे सगळ्यांनी ती छान खायची. मग शतपावली घातली जायची. शतपावली म्हणजे जेवल्यावर सगळ्यांनी एक शंभर पावलं तरी चालली पाहिजे, त्यामुळे आपलं जे अन्न असतं ते पचन व्हायचं. आणि मग हे जेवण संध्याकाळचं असेल ना की मग आजी किंवा आजोबांच्या अवतीभोवती आम्ही सगळे जमायचो आणि मग आजोबा आजी आम्हाला छान गोष्ट सांगायची. गोष्ट ऐकल्या ऐकल्या आम्हाला के लागली आम्ही झोपायला जायचो, केव्हा झोप लागायची कळायचंच नाही. अशी ही आमची कहाणी आमच्या लहानपणची, आजी आजोबांच्या घरची म्हणजेच आजोळची, पाटपाण्याची आणि मस्त मस्त मजेची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तुम्ही हा अनुभव घेतला असेल तर तेही मला अभिप्रायामध्ये कळवा. फार सुंदर दिवस होते हे होते, विसरू म्हटलं तरी विसरले जात नाहीत. नक्की मला अभिप्रायामध्ये कळवा आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.